यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना जिल्हा परिषद सदस्य दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने मोफत चहाचे आयोजन केलेले होते. साई समिती सदस्य दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीनं या सर्व नियोजनाचा एक चांगला एक नियोजन करण्यात आले आणि दरवर्षी याप्रमाणे हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात येईल असे सर्व भाविक भक्तांना दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीनं हे सर्व नियोजन दरवर्षी राबवण्यात येईल असे आवाहन करतो. सर्व भाविकांनी चहाचा चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला आणि त्यांच्याबद्दल आभार व्यक्त केले. त्याबद्दल सर्व भाविक भक्तांचे मनपूर्वक आभार.
आज आपल्या पुणे जिल्हा परिषद सदस्य, कार्यक्षम पुणे जिल्हा सदस्य दत्ताशेठ झुरंगे यांच्या माध्यमातून राऊतवाडी या ठिकाणी एक स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कोडीत मार्गे वीरला येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी चहापानाचं अत्यंत चांगलं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि भाविकांच्या वतीने त्या उपक्रमास चांगला या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल भाविकांच्या वतीने पुणे जिल्हा परिषद सदस्य माननीय दत्ताशेठ झुरंगे यांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद.
श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेनिमित्त वीरनगरीमध्ये आज आलेल्या भाविक भक्तांचं खूप खूप असं स्वागत आणि आमचे मित्र पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ताशेठ झुरंगे यांनी आज कोडीतवरून येणाऱ्या कोडीत ते वीर असा पालखी सोहळ्याचं खूप छान आज प्रस्थान होतं. त्या प्रस्थानामध्ये आलेले सर्व भाविक भक्तांना या स्नेहभोजनाचा किंवा जो चहा वाटपाचा जो प्रकल्प होता त्याद्वारे खूप असा आधार झाला आणि राऊतवाडीमध्ये खूप छान असं राऊत मंडळींनी पालखी सोहळ्याचं जे आयोजन केलं तर खूप जंगी असं स्वागत झालं. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने जो चहाचा व बिस्किट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्याला असंख्य असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 20 ते 30 हजार लोकांनी चहाचं आस्वाद घेतला. चहा बिस्किट वाटप मोठ्या प्रमाणात म्हणजे ह्या रोडला एक नंबर एक नियोजन झालं. तर सर्वांच्या प्रतिक्रिया भाविकांच्या एक नंबर आल्या की बाबा चहा टायमिंगला मिळाला, त्यामुळे सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत व सर्व भाविक भक्तांचे आभार.
वीर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व श्रीनाथ भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. माननीय श्री दत्ताशेठ झुरंगे यांच्या वतीने वीर पायीवारी आलेल्या लोकांना वीर दत्ताशेठ झुरंगे यांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने 20,000 लोकांनी चहाचा आस्वाद घेतला. त्याबद्दल मी दत्ताशेठ झुरंगे मित्रपरिवाराच्या वतीने व पालखींचे स्वागत करण्यात आले सर्वांचं मी स्वागत करत आहे.
दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवार आणि जिल्हा परिषद सदस्य माननीय दत्ताशेठ झुरंगे यांच्या वतीने या ठिकाणी वीर यात्रेनिमित्त चहा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला अनुषंगून वीर यात्रेनिमित्त येणाऱ्या भक्तांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी चांगल्या प्रकारे आल्या. त्यामुळे असंच दरवर्षी आपण या ठिकाणी वीर यात्रेनिमित्त दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवाराच्या वतीने पुढच्याही वर्षी चांगल्या प्रकारे आपण चहाचं नियोजन या ठिकाणी करणार आहोत.
दत्ताशेठ झुरंगे मित्र परिवार यांच्या वतीने चहा वाटपाचं श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांसाठी नियोजन करण्यात आलं होतं. ते एकदम योग्यरित्या पार पडलं. त्याला प्रचंड भाविकांनी प्रतिसाद दिला. तसेच चहाचे नियोजन पण योग्यरीत्या झालं.